नमस्कार मित्रांनो, सर्व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचं मराठी नोकरीवाला यूट्यूब चॅनलचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण सगळे प्रश्न जे 2023मध्ये झाले होते, विचारले गेले होते, तुम्हाला आत्ता जे तुमची 2024 होणारी पोलीस भरती त्यालाही प्रश्न नक्की विचारले जाऊ शकतात. त्यासाठी मित्रांनो, आपण सगळे 1 ते 25 प्रश्न रिव्हिजन करणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मित्रांना नक्की शेअर करा आणि आपला टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा आणि आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि शेवटपर्यंत नक्कीच बघा. चला तर मित्रांनो, प्रश्नांना सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा शासन आपल्या दारी उपक्रमात प्रत्येक जिल्ह्यात किमान किती लाभार्थ्यांना एकाच छताखाली लाभ देण्यात येणार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 75,000. प्रश्न क्रमांक 2 बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याने ई बाजार लक्षणीय कामगिरी केल्याबद्दल राज्याला विविध श्रेणीत किती पुरस्कारांनी सन्मानित केले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 5. प्रश्न क्रमांक 3 बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्याने सन 2022 ते 23मध्ये जेम प्रणालीवरून 4.130 कोटी रुपयाची खरेदी करून देशात कितवा स्थान पटकाविला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो तिसरे. प्रश्न क्रमांक 4 बघा मित्रांनो, देशाच्या 5 ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्थेत 1 ट्रिलियन डॉलरचे योगदान देणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो पहिले. प्रश्न क्रमांक 5 बघा मित्रांनो, दावोस परिषद महाराष्ट्र राज्याने जगातील विविध कंपनीसोबत सुमारे किती कोटी रुपयाची गुंतवणूक करार केला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 1.37 लाख. प्रश्न क्रमांक 6 बघा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने राज्यात किती लॉजिस्टिक पार्क उभारण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 9. प्रश्न क्रमांक 7 बघा मित्रांनो, मुंबई ट्रान्स हार्बर प्रकल्प हा किती किलोमीटरचा देशातील सर्वात लांब सागरी मार्ग राहणार आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 22. प्रश्न क्रमांक 8 बघा मित्रांनो, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाची एकूण लांबी किती आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 701 किलोमीटर. मित्रांनो, तुम्हाला असेच प्रश्न 2024 येणारी पोलीस भरतीला नक्की विचारले जाऊ शकतात. तर हे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. प्रश्न क्रमांक 9 बघा मित्रांनो, देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सव निमित्त राज्यातील किती वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना ST प्रवास मोफत करण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 75 वर्षावरील. प्रश्न क्रमांक 10 बघा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने राज्यातील महिलांना बस प्रवासात किती टक्के सूट दिली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 50%. मित्रांनो, प्रश्न रिपीट आला आहे, त्यासाठी हा प्रश्न काळजीपूर्वक नक्कीच वाचा. प्रश्न क्रमांक 11 बघा मित्रांनो, मुंबई पोरबंदर प्रकल्प अंतर्गत MTHL या समृद्धी पुलाची लांबी किती किलोमीटर आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 22 मीटर. क्रमांक 12 बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासन या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांचा कितवा राज्य अभिषेक सोहळा साजरा करत आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 350. 2023ला विचारला गेला आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 13 बघा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा जलयुक्त शिवार योजनेअंतर्गत किती हेक्टर जमीन रब्बी पिकाखाली आली आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 39 लाख हेक्टर. प्रश्न क्रमांक 14 बघा मित्रांनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती अभियान अंतर्गत दुसऱ्या टप्प्यात 2025पर्यंत राज्यातील किती लक्ष हेक्टर जमीन नैसर्गिक शेतीखाली आणली जाईल? त्याचं उत्तर आहे मित्रांनो 25 हेक्टर लक्ष हेक्टर या मित्रांनो, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक 15 बघा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या स्मार्ट प्रकल्पाचे राज्यात किती हजार गावांमध्ये नियोजन करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 10,000. प्रश्न क्रमांक 16 बघा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या मंत्रिमंडळाने कोणत्या जिल्ह्याचे नाव छत्रपती संभाजीनगर करण्याचा निर्णय घेतला आहे? तर याचं उत्तर मित्रांनो औरंगाबाद जिल्हा. मित्रांनो, औरंगाबाद जिल्ह्याचं नाव आता छत्रपती संभाजीनगर असे करण्यात आले आहे. तर मित्रांनो, कोणत्या दिवशी हे नाव चेंज करण्यात आलं त्याची डेट नक्कीच कमेंट करून सांगा. प्रश्न क्रमांक 17 बघा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांना किती रुपयात पीक विमा देण्याचा निर्णय घेतला आहे? कोणी कोणी पीक विमा घेतला आहे मित्रांनो, नक्कीच सांगा कमेंट करून. आणि याचं उत्तर आहे मित्रांनो 1 रुपयाने विमा घेण्यात सांगितलं होतं महाराष्ट्र राज्याने. क्रमांक 18 बघा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारचा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला किती रुपये लाभ मिळणार आहे? बघा मित्रांनो, आपल्या सरकारने आपल्या शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची स्कीम काढली होती. त्यासाठी तुम्हाला वर्षाला 6,000 रुपये आणि केंद्राकडनं 6,000 अशी टोटल तुम्हाला 12,000 पडणार आहेत. त्यासाठी मित्रांनो याचं उत्तर आहे 6,000 रुपये. कोणाला हे लाभ मिळाला आहे का त्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा. प्रश्न क्रमांक 19 बघा मित्रांनो, राज्यातील कोणत्या ठिकाणाच्या विमानतळाला लोकनेते दिबा पाटील यांचं नाव दिले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो नवी मुंबई. मित्रांनो, प्रश्न रिपीट आला आहे, लक्षात ठेवा. हा 2024 येणारी पोलीस भरतीला नक्की विचारला जाऊ शकतो, तर काळजीपूर्वक तुम्ही प्रश्न बघा. प्रश्न क्रमांक 20 बघा मित्रांनो, देशाच्या एकूण 80,000 स्टार्टअपपैकी महाराष्ट्र राज्यात किती आहेत? त्याचं उत्तर आहे मित्रांनो 15,000. क्रमांक 21 बघा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या वतीने रशियातील मॉस्को शहरात कोणाच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो अण्णाभाऊ साठे. मित्रांनो, प्रश्नसुद्धा रिपीट झाला आहे. कुठल्या तरी प्रश्नपत्रिकेत मी हा प्रश्न नक्कीच वाचला आहे, तुम्हाला नक्कीच सांगेल मी कुठल्या प्रश्नपत्रिकेमध्ये आला होता आणि कुठल्या जिल्ह्याला आला होता. प्रश्न क्रमांक 22 बघा मित्रांनो, केंद्र सरकारच्या कुसुम योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यात किती कृषी पंपांचे वाटप केले जात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 1 लाख. प्रश्न क्रमांक 23 बघा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या कोणत्या मंत्रालयामार्फत राज्यात सलोखा योजना राबविली जात आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो महसूल विभाग. प्रश्न क्रमांक 24 बघा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या सुधारित वाळू धोरणानुसार प्रति नागरिकांना एक वर्षासाठी वाळूचा दर किती रुपये बारस निश्चित केला आहे? तर याचं उत्तर आहे मित्रांनो 600 रुपये. प्रश्न 25 बघा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने कोणत्या कालावधीत राष्ट्रनेते ते राष्ट्रपिता सेवा पंधरवडा साजरा केला जातो?
तर याचे उत्तर आहे मित्रांनो, 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत. मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि जे गरजू विद्यार्थी असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण की येत्या 2024ची पोलीस भरती तुम्हाला नक्कीच येणार आहे. त्यासाठी उपयुक्त प्रश्न आहेत. त्यासाठी मित्रांनो, जीकेच्या भरपूर प्रश्न तुमचे चुकतात. त्यासाठी मित्रांनो, आपण घेऊन आलो आहे सगळ्यांसाठी जीकेचे प्रश्न, तेही काळजीपूर्वक नक्की वाचा. 2022पासून ते 23पर्यंतचे सगळे प्रश्न मी आपल्या चॅनलवरती टाकणार आहोत. त्यासाठी मित्रांनो, तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा, इतरांना नक्की शेअर करा, आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करा. त्यात आपलं PDF स्वरूपात नक्कीच तुम्हाला ही PDF file नक्कीच मिळून जाईल. त्यासाठी मित्रांनो, आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय सियाराम.